नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी काँग्रेस उद्या संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार सुब्रमण्यम स्वामी यांच्या विरोधात राज्यसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडणार. दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार केंद्र सरकार तातडीनं पावलं उचलणार. देशात न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं मागवलं केंद्राचं मत. जलयुक्त शिवारामुळे संपूर्ण राज्य येत्या 5 वर्षात दुष्काळमुक्त होऊ शकणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. केंद्र आणि राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नसल्याची काँग्रेसची टीका. रंगतदार सोहळ्यात दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या नवरत्न पुरस्कारांचं आज राज्यपालांच्या हस्ते वितरण. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे पहिले स्वतंत्र प्रमुख म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार सुब्रमण्यम स्वामी यांच्या विरोधात काँग्रेस उद्या राज्यसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातला राज्यसभेच्या कामकाजाचा उद्या शेवटचा दिवस आहे. दरम्यान काँग्रेसचे राज्यसभा सदस्य प्रवीण राष्ट्रपाल यांच्या निधनामुळे राज्यसभेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेचं कामकाज कालच संस्थगित करण्यात आलं. 25 एप्रिलपासून सुरू झालेल्या अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात एकूण 13 बैठका झाल्या. यावेळी रेल्वे तसंच सर्वसाधारण अर्थसंकल्पाबरोबरच काही विधेयकही संमत करण्यात आली. लोकसभेचं कामकाज विना व्यत्यय आणि खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण झाल्याबद्दल केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी समाधान व्यक्त केलं. विरोधी पक्षांनी दिलेल्या सहकार्याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला. देशातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार केंद्र सरकार तातडीनं पावलं उचलणार आहे, अशी माहिती कृषी मंत्रालयाच्या सचिव शोभना पट्टनायक यांनी आज वृत्तसंस्थेला दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आम्ही अभ्यास करत असून खंडपीठानं सुचवलेल्या निर्देशांची तातडीनं अंमलबजावणी करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. बिहार, हरियाणा आणि गुजरात राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी कृषी खात्यानं येत्या आठवड्याभरात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक बोलवावी, असंही न्यायपीठानं सांगितलं.
तसंच दुष्काळ सदृश्य स्थितीवर मात करण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण कोष 3 महिन्यात तयार करण्याची सूचनाही केली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक यांच्यासह देशातील 10 राज्यांमध्ये सलग 2 वर्ष मोसमी पाऊस कमी पडत असल्यामुळे दुष्काळाला तोंड द्यावं लागत आहे. टंचाईग्रस्त परिस्थिती लक्षात घेऊन केंद्र सरकारनं या राज्यांना 12,000 कोटींपेक्षा जास्त मदतनिधी आधीच दिला आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि तेलंगणा या दुष्काळग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची स्वतंत्र भेट घेऊन त्या त्या राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला आहे. इतरही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची पंतप्रधान लवकरच भेट घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. देशात न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं केंद्राचं मत मागवलं आहे. न्यायाधीशांची संख्या वाढवण्याबाबत विधी आयोगानं शिफारस केली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपा नेते अश्विनी कुमार उपाध्याय यांनी एका जनहित याचिकेद्वारे न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवण्यासाठी न्यायालयानं केंद्र सरकारला निर्देश द्यावेत अशी मागणी केली होती. या याचिकेवरच्या सुनावणीच्या वेळी सरन्यायाधीश TS Thakur आणि न्यायमूर्ती बानुमथी यांनी यासंदर्भात केंद्राकडे मत मागत विधी आणि न्याय मंत्रालय तसंच अर्थमंत्रालयाला नोटीस पाठवली आहे. राज्यसभेच्या 57 जागांसाठी येत्या 11 जूनला द्वैवार्षिक निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगानं आज या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. राज्यसभेचे 56 सदस्य निवृत्त होत आहेत. कर्जबुडवेगिरीचा आरोप असलेल्या विजय मल्ल्या यांनी राजीनामा दिलेल्या जागेसाठी ही निवडणूक होणार आहे. व्यंकय्या नायडू, वीरेंद्र सिंह, सुरेश प्रभू, निर्मला सीतारामन, पियुष गोयल, मुख्तार अब्बास नक्वी या केंद्रीय मंत्र्यांसह माजी मंत्री जयराम रमेश, जदयू नेते शरद यादव आणि ज्येष्ठ विधिज्ञ राम जेठमलानी हे निवृत्त होत आहेत. या निवडणुकीसाठी येत्या 24 मे रोजी अधिसूचना निघणार आहे. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून विशिष्ट संरचनेप्रमाणे जलसंवर्धनाचं काम होत आहे. त्यामुळे येत्या 5 वर्षात संपूर्ण राज्य दुष्काळमुक्त होऊ शकणार आहे, असं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केलं. इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या वतीनं राज्यातील दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी 25 लाखांचा निधी देण्यात आला. यावेळी चेंबर्स पदाधिकारी आणि सदस्यांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. कृषी क्षेत्राशी संबंधित प्रक्रिया उद्योग वाढीला लागावेत असं सरकारला वाटत असून त्यासाठी मेक इन इंडियाच्या माध्यमातून विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. राज्यानं 8 लाख कोटींचे सामंजस्य करार केले असून आता या नवीन उद्योगधंद्यांना लवकरच प्रारंभ होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात विदर्भात वस्त्रोद्योग पार्क सुरू होणार असून नवी मुंबईच्या विमानतळाच्या कामाचं कंत्राट ऑक्टोबर अखेरपर्यंत देण्यात येणार आहे. 2019 पर्यंत हे काम पूर्ण होईल. पहिल्या विमानाचं 2019 साली उड्डाण होईल. प्रवास सुकर व्हावा यासाठी सर्व प्रकारच्या वाहतूक साधनांना चालणाऱ्या एकाच तिकिटाची व्यवस्था करण्याची योजना राज्याची आहे. नागपूर ते मुंबई हा प्रवास 8 तासात पूर्ण होण्यासाठी द्रुतगती मार्ग तयार करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
देशाच्या विकासासाठी प्रकल्प उभारणं महत्त्वाचं आहेच आणि त्याचबरोबर विस्थापितांचं पुनर्वसनही महत्त्वाचं आहे. सरदार सरोवर प्रकल्पामुळे राज्याला 21.5% वीज मिळणार आहे. या प्रकल्पाच्या विस्थापितांचं जीवनमान उंचावण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन राज्याचे पुनर्वसन तसंच मत्स्य व्यवसाय मंत्री एकनाथ खडसे यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा इथं मत्स्य व्यवसाय साहित्य वाटप कार्यक्रमात केलं. सरदार सरोवर प्रकल्पग्रस्त मच्छीमार सहकारी संस्थांना राज्य शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या वतीनं साहित्य आणि शीतवाहन लोकार्पण कार्यक्रम खडसे यांच्या हस्ते झाला. यावेळी मत्स्य व्यवसाय आयुक्त मधुकर गायकवाड, आमदार उदयसिंग पाडवी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील पुनर्वसित 73 गावांना लवकरच महसुली गावांचा दर्जा मिळणार आहे. तसंच जिल्ह्यात तालुकेवाढीचा प्रस्ताव आहे, असंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नसल्याची टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील शिरपूर आणि दादेगाव इथल्या चारा छावण्यांना आज त्यांनी भेट दिली. तसंच दुष्काळामुळे उद्ध्वस्त झालेल्या फळबागांची पाहणी केली.
कुठेतरी सरकार काहीतरी काटकसर करायचा प्रयत्न करतोय, कुठेतरी गंभीर नाही आहे आणि त्यामुळे लोकांना कोर्टाचे दरवाजे ठोठावे लागतात. कोर्ट प्रत्येक ठिकाणी मग कर्जमाफीच्या बद्दल एक औरंगाबाद न्यायालयामध्ये याचिका आहे. आम्ही सरकारला विनंती करतोय की या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आधार देण्याकरता, आशेचा किरण निर्माण करण्याकरता कर्जमाफी करा, काही फार खर्च येणार नाही आहे.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्याच्या दुष्काळी भागात राज्य पातळीवरच्या नेत्यांचे दौरे आयोजित करण्यात आले आहेत. त्यानुसार चव्हाण 2 दिवसांच्या बीड दौऱ्यावर आले आहेत. चव्हाण यांनी आज शिरपूर आणि दादेगाव इथं शेतकऱ्यांशी संवाद साधला. पर्यावरणासमोरील आव्हानांच्या पार्श्वभूमीवर ऊर्जा संवर्धन आवश्यक असल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. LED तंत्रज्ञानाविषयी मुंबईत भरलेल्या प्रदर्शनाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सध्याची आणि भविष्यातली ऊर्जेची गरज लक्षात घेता LED तंत्रज्ञान वापरासाठी उपलब्ध करून द्यायला आणि त्याच्या वापराला प्रोत्साहन द्यायला राज्य सरकार वचनबद्ध असल्याचं ते म्हणाले. राज्यातले 40 लाख कृषीपंप बदलण्यासंदर्भातही तसंच ऊर्जा संवर्धनाबाबत बावनकुळे यांनी माहिती दिली.
महाराष्ट्रात 40 लाख शेतकरी असे आहेत ज्याच्याकडे शेतकऱ्याकडे पंप आहे शेतामध्ये इरिगेशन करण्याचे. तर आता जी नवीन पंप्स आता अनाऊन्स झाले आहे LED याच्यावर energy conservation pump, energy efficiency pump, ते 40 लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. जर हे पंप लावल्यानंतर हा पंप 40% बिजली कमी खातो, सेव्हिंग करतो आणि जी पाणी देण्याची क्षमता ही 1.5 पट राहतं. त्यामुळं इरिगेशन लवकर होईल 1.5 पट पाणी गेल्यामुळं आणि 30% वीज वाचेल, 40% वीज वाचेल.
मराठवाड्यातील दुष्काळ निवारणाच्या कामांना गती देण्यासाठी मराठवाड्यात मिनी मंत्रालय स्वरूपाची यंत्रणा कार्यान्वित करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार आणि विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज केली. या मागणीचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं आहे. अजित पवार आणि धनंजय मुंडे यांनी नुकताच दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील बीड, लातूर, परभणी, नांदेडसह अहमदनगर जिल्ह्याचा दौरा केला. दुष्काळ निवारणासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना विविध उपाययोजना सुचवल्या आहेत. या संदर्भात तातडीनं निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आज जागतिक परिचारिका दिवस. या निमित्तानं राष्ट्रपती भवनात आयोजित करण्यात आलेल्या एका समारंभात 35 परिचारिकांना राष्ट्रीय फ्लॉरेन्स नायटिंगल पुरस्कार देऊन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. परिचर्या सेवेत महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या परिचारिकांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. नागपुरातल्या डॉक्टर दळवी स्मारक रुग्णालय आणि अनुसंधान केंद्रात आज जागतिक परिचारिका दिन साजरा करण्यात आला. फ्लॉरेन्स नायटिंगल यांचा जन्मदिवस हा परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. रुग्णांची सेवा ही देशसेवा आहे, तुमच्या सेवेमुळे रुग्ण बरा होतो असं मत नर्सिंग कॉलेजचे उपप्राचार्य भारत मुनेश्वर यांनी यावेळी व्यक्त केलं. आजार हा जात, धर्म, लिंग बघून येत नाही, त्यामुळे परिचारिकांनी आपली क्षमता कुठे कमी पडते हे पाहून ती वाढवली पाहिजे असंही ते यावेळी म्हणाले. परिचारिकांना फ्लॉरेन्स नायटिंगल यांच्या जीवनचरित्राबद्दल यावेळी माहिती देण्यात आली. तसंच मान्यवरांच्या हस्ते फुलं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पणातच आपल्या अभिनयाची छाप उमटवणारी अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला सैराट चित्रपटातील अभिनयासाठी विशेष लक्षवेधी राष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आला. पदार्पणातील पहिलं घवघवीत यश रिंकू राजगुरूनं मिळवलं. तिच्या अभिनयाविषयी आज ती संवाद साधणार आहे. तत्पूर्वी पाहूया सैराट या चित्रपटाची एक झलक.
अर्ची, मला तुला आवडते.
मला पण तो आवडतो. मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you.
पागल झाला अर्ची.
कसं आहे आता, बरं आहे का?
रिंकू, 9:30च्या बातमीपत्रात तुझं स्वागत आणि हा राष्ट्रीय पुरस्कार पदार्पणातच तुला मिळाला. सह्याद्री वाहिनीच्या वतीनं, आमच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने तुझं अभिनंदन.
Thank you.
चित्रपटाचा कोणताही अनुभव नाही आणि नागराज सारखा एक मोठा दिग्दर्शक सिनेमातल्या मुख्य रोलसाठी तुला घेतो. कशी तयारी केलीस तू?
तयारी म्हटलं तर मी आधी कधी ॲक्टिंग केली नाही किंवा नाटकात काम केलं असं काहीच नाही. ॲक्टिंग मला कसलीच येत नव्हती. जेव्हा मी आले तेव्हा त्यांनी माझ्याकडून ते करून घेतलं. ॲक्च्युली काहीच येत नसल्यामुळे माहीतच नाही ना ॲक्टिंग कशी करायची. आणि तो मला नेहमी म्हणायचा की तुला ही हिरोईन आवडती किंवा ती, तर तू ती जशी करते तिची कॉपी करू नको. म्हणजे आणि असतात ॲक्टिंगचे क्लास वगैरे असतात, ते पण काय नाही, जे तू नॅचरल करतेस ते कर. आणि त्याचा इतका सपोर्ट होता, त्याच्यामुळे मला भीती वाटली नाही. आणि त्यांनी माझ्याकडून करून घेतलं आणि मी ते केलं आणि ते सहजासहजी झालं.
पदार्पणातच पुरस्कार मिळवणारी आर्ची नागराज दादांना कशी सापडली?
मी अकलूजमध्ये राहते आणि तो अकलूजमध्ये सहज म्हणजे ऑडिशन घ्यायला आला आणि मी म्हटलं जाऊ त्याला भेटू. सहज भेटायला म्हणून गेलते तेव्हा मी 7वीत होते आणि तिथं आमची गाठ भेट पडली. मग काय त्यांनी मला फोन केला की तो ऑडिशनला आहे. म्हटलं ठीक आहे. आणि मला वाटलं 5-10 मिनिटाचा रोल मिळेल, पण नंतर त्यांनी करेक्ट एका वर्षाने मला सांगितलं की तुझं सिलेक्शन झालं म्हणून.
मुख्य भूमिकेसाठी सिलेक्शन झालं म्हणजे हे कळल्यावर आनंद होणं साहजिकच आहे, पण याचा आपल्याला कोणताही अनुभव नाही, याचं दडपण तर असतंच मनावर.
हो,
आणि मुख्य भूमिकेसाठी आपली निवड झाली आहे, घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
म्हणजे त्यांना तर खूपच छान वाटलं, कारण आणि ती स्टोरीच अशी आहे की कुठल्याही मुलीने त्याच्यात काम केलं असतं तर खूपच छान वाटलं. आणि इतका आनंद झाला होता की म्हणजे एवढ्यावरती अजून कोणी गेलंच नव्हतं. आणि फिल्म ॲक्च्युली माझे पप्पा शिक्षक आहेत आणि शिक्षकाची मुलगी पिक्चरमध्ये काम करते असं म्हटलं की जरा लोक हे कर म्हणजे असं का फिल्म इंडस्ट्री चांगली नाही असं म्हणतात. पण पप्पा म्हटले तुला त्याच्यात आवड आहे तू कर, आणि घरच्यांचा छान सपोर्ट होता.
अभिनय म्हणजे देवाणघेवाण असते. तुझे संवाद असतात ते समोरचा माणूस ऐकतो, समोरचा माणूस त्याचे संवाद बोलतो, ते तू ऐकतेस, तू त्याच्यावर प्रतिक्रिया देतेस. ही देवाणघेवाण किंवा इतरांशी जुळवून घेणं हे तुला कसं जमलं?
म्हणजे डायलॉगचंच म्हणताय तुम्ही.
हां हां, संवाद आणि अभिनय दोन्ही.
जुळलं म्हणजे आम्ही आधी जुळलं म्हणजे आता ती ॲक्टिंगच होती. आम्ही असं एक सीनच्या आधी 5-10 मिनटं बसायचो, त्याच्यावरती चर्चा करायचो, ठीक आहे असं कर. आणि नागराज त्याला म्हटलेच की अरे असेच डायलॉग नाहीत माझ्या लक्षात राहते, तर तो म्हणायचा की तू असेच डायलॉग घेऊ नको, तुझे शब्द त्याच्यात टाक, फक्त आपल्याला म्हणजे अर्थ तो पाहिजे, वाक्य कसंही असलं तरी चालेल, झाले तरी चालेल, कळणं म्हणजे जे कळायचं ते कळायला पाहिजे तो मुद्दा.
शब्द मागे पुढे झाले तरी चालतील. बरोबर आहे.
आणि जुळवून घेतलं म्हणजे असं असं काही नाही.
हो, याचं कारण मी तुला सांगतो की मुख्य जो ह्याच्यातला आपला अभिनेता आहे त्याची तुझी आधी काही ओळख नव्हती, या सिनेमाच्या निमित्ताने तुम्ही एकत्र आलात.
अच्छा,
मग एखाद्या नवीन कलाकाराबरोबर की त्यालाही सिनेमाचा अनुभव नाही, तुलाही सिनेमाचा अनुभव नाही, तुम्ही एकमेकांचं ट्युनिंग कसं जमवलं?
पहिल्यांदा आम्ही नवीन होतो तेव्हा असे बोलत नव्हतो जास्त. मग नंतर नंतर आम्ही प्रॅक्टिस करायचो एकत्र, त्याच्यामुळे आमची चौघांची म्हटलं तरी तशी एकदम घट्ट मैत्री झाली. त्यामुळे आम्ही असं बिनधास्त करायचो, आम्हाला असं काहीच वाटलं नाही आणि आमचं कधी भांडण वगैरे चौघांचं कधीच झालं नाही.
बर, त्या चित्रपटात पूर्वार्धामध्ये तुझा जो रोल आहे त्याच्यात ती अशी आक्रमक दाखवली, काय सांगून कळत नाही का वगैरे.
अच्छा,
खरी रिंकू तशी आहे?
नाही, आर्ची संवेदनशील आहे, रिंकू पण आहे. आर्ची डॅशिंग आहे, तिच्यात कॉन्फिडन्स आहे, रिंकूमध्ये पण तो कॉन्फिडन्स आहे.
ह्या सिनेमातली जी आर्ची आहे ती ट्रॅक्टर चालवते, ती बुलेट चालवते, ती विहिरीत उड्या मारते. तर विहिरीत उड्या मारणं हे खेडेगावातल्या मुलींसाठी काही नवीन नाही, पण बुलेट चालवणं, ट्रॅक्टर चालवणं हे तुला मुद्दाम शिकावं लागलं?
हां, ह्याच्यासाठी मला शिकावंच लागलं आणि हे सगळं करताना सैराटमुळे ना मला खूप काही शिकावं लागलं आहे आणि हे सगळं करताना खरंच खूप मजा आलेली.
बरोबर. राष्ट्रीय पुरस्कार घेण्याचा जो क्षण होता राष्ट्रपतींच्या हस्ते, देशाचे सर्वोच्च नागरिक, आपले प्रथम नागरिक, आणि तिथे त्याची तालीम होते आधी, तुम्ही कुठून यायचं, कसं यायचं हे तुमच्याकडून व्यवस्थित घोटून घेतलं जातं. तालीम वेगळी आणि प्रत्यक्ष पुरस्कार घेण्याचा क्षण वेगळा. तो पुरस्कार रिंकूनी घेतल्यानंतर रिंकूमधल्या अभिनेत्रीला आणि रिंकूमधल्या माणसाला त्या पुरस्काराने काय दिलं?
अभिनेत्रीला म्हटलं तर मी सांगेन की मी ह्याच्यासाठी खूप कष्ट केलते आणि माझ्याकडून करून घेतलेले पण आहेत. तर मला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यावर असं वाटलं की मी जे कष्ट केलतं अभिनेत्री म्हणून त्याचं मला फळ मिळतंय. आणि व्यक्ती म्हणून म्हणालं तरी तेच की मी कष्टच केलतं आणि राष्ट्रीय पुरस्कार सहजासहजी मिळत नाही आणि पहिलेच फिल्म, नॉन ॲक्टर, तर मला खूप म्हणजे खूप असं मस्त आणि असं खूप छान वाटलेलं.
तू आत्ता म्हणालीस की राष्ट्रीय पुरस्कार सहजासहजी मिळत नाही, खरं आहे, पण नागराज दादा असं म्हणाले की तुला पाहिल्याबरोबर त्यांनी सांगितलं होतं की ह्या सिनेमात तुला राष्ट्रीय पुरस्कार मिळणार.
हो. हो.
का असा विश्वास वाटला त्यांना तुझ्याबद्दल?
आता तो प्रश्न त्यालाच माहिती, पण ते फिल्ममध्ये आर्ची हे कॅरेक्टरच असं आहे की तो मला पहिल्यांदाच म्हणाला की आर्ची हे कॅरेक्टर असं आहे की हे जे कॅरेक्टर जो व्यक्ती करेल त्याला नॅशनल अवॉर्ड मिळणार.
बर.
तेवढं स्ट्रॉंग होता आणि त्याला कॉन्फिडन्स असेल की मी करेल चांगली, त्याच्यामुळे.
चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून गेल्या 11-12 दिवसात तुला खूप वेगवेगळे अनुभव आले. म्हणजे सांगलीची बातमी तर आम्ही बघितलीच, तिथे दगडफेक झाली, काय पोलिसांना लाठीमार करावा लागला. ह्या गेल्या 10-12 दिवसात तुला काय वेगवेगळे अनुभव आले आणि त्याच्यातला आमच्या प्रेक्षकांसाठी एखाद दोन कोणते सांगशील?
मी एकदा तळेगावला गेलते आणि मला तिथं कार्यक्रमाला बोलवलेलं. मला वाटलं एवढं पब्लिक नसेल, तळेगाव म्हटल्यावर तेवढीच माणसं, आणि मी तिथं गेले बघितलं तर आसपासच्या गावातली सगळी माणसं आम्ही येणार म्हणून नातेवाईकांना बोलवून घेतलेलं आणि इतका असा प्रतिसाद छान मिळत होता आणि इतकं म्हणजे लोक आमच्यावर प्रेम करतात आहे ना, हे बघून खरंच छान वाटतं. आणि सैराटला इतका छान प्रतिसाद मिळाला तर खूप छान वाटतं. पुन्हा कवठे महांकाळला गेलते तर तिथं लाठीमार झाला आणि सैराटच्या निमित्ताने त्यात मी आज दिल्लीला जाताना पहिल्यांदा विमानात बसले. खूप खूप अनुभव आहेत.
शेवटचे रिंकू दोन प्रश्न मी तुला विचारणार आहे. आता तुझ्या वयाच्या ज्या मुली आहेत ना, त्यांना हा सिनेमा बघून आपणही त्या स्वप्नवत जगात जावं किंवा आपणही या क्षेत्रात यावं असं वाटणं साहजिक आहे. आपण सल्ला असं नाही म्हणूया, मैत्रीण म्हणून तू तुझ्या वयाच्या मुलींना काय सांगशील मैत्रीण म्हणून?
म्हणजे कशाबद्दल?
त्या चित्रपट बघितल्यानंतर आपल्या आयुष्यातही असं घडावं किंवा आपणही असं सिनेमात काम करावं असं त्यांना वाटणं साहजिक आहे.
हां, मी
पण सिनेमात काम करणं, पुरस्कार मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते.
मेहनत तर करावी लागते आणि आता त्यांना जर सिनेमात काम करायचं असेल तर त्यासाठी कष्ट करावेच लागतात. पण मी एवढं सांगेल की हा सिनेमा नायिका प्रधान चित्रपट आहे, तर प्रत्येक मुलीने असंच असावं. आणि मला असं वाटतं की मुलींना कुठं कमी समजू नये आणि मुलंच सगळे गोष्ट करतात आणि मुली काय करू शकत असं नाहीये.
वा.
मुलींना जर संधी दिल्या तर त्या संधीचं सोनं त्या करून दाखवू शकतात. मी एवढंच सांगेन.
बरं, आता पुढचं तुझं 10वीचं वर्ष आहे, म्हणजे पुढच्या मे महिन्यामध्ये तुझी 10वीची परीक्षा झालेली असेल आणि जून 2017मध्ये, हां, म्हणजे तू 10वीची परीक्षा देशील ना पुढच्या मार्च महिन्यात, आणि जून 2017मध्ये तुझा निकाल लागेल इयत्ता 10वीचा.
हो. झाली नाही, मी गेले. हां हां हां.
मग पुढे काय ठरवलंय? याच क्षेत्रात यायचंय, काय करायचंय?
जर मला या क्षेत्रात संधी मिळाली अजून काम करायची तर मी आनंदाने काम करेन आणि मला पुढे डॉक्टर व्हायचं आहे.
अच्छा, मेडिकलला जायचंय.
हो.
म्हणजे अभिनयापेक्षा तुझं मेडिकलकडे जास्त,
असं काही नाही, मी दोन्ही करीन. हे मिळालं तर हेही करीन आणि डॉक्टर तर होणार आहे.
तुझ्यातली जी जिद्द आहे ना ती तुझ्या पहिल्या प्रश्नाच्या उत्तरापासून मला जाणवते आणि आमच्या बघणाऱ्यांनाही जाणवत असेल. नागराज दादा आले असते तर आज फार बरं झालं असतं, काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. पण तुम्ही दोघं येणार म्हटल्यावर मुलाखतीचा शेवट कसा करायचा हे मी आधी ठरवलं होतं. म्हणजे आता दादा इथे नाही आहेत, पण मी तुला सांगतो, तुमच्या सिनेमानी काय झालं माहितीये का रिंकू, मराठीमध्ये एक नवीन शब्दप्रयोग रूढ झालाय. एखादी गोष्ट अशी भन्नाट झाली ना की आता आपल्याकडे म्हणायची पद्धत पडली की सैराट झालंय. हा, तर तुला सैराट यश मिळावं तुझ्या पुढच्या आयुष्यात अशी शुभेच्छा देतो. आणि हा पुरस्कार हे एक निमित्त आहे, असे तुला खूप पुरस्कार मिळतील आणि प्रत्येक वेळी तुला पुरस्कार मिळाल्यावर 9:30च्या बातम्यांमध्ये आम्ही तुला बोलवू. या शुभेच्छांसह आज आपण थांबूया.
Thank you.
नमस्कार.
Thank you.
पदार्पणातच अभिनयाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळवणारी ही होती रिंकू राजगुरू, सैराट चित्रपटातली मुख्य अभिनेत्री. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या नागरिकांचा विकास होण्यासाठी त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी केंद्र सरकारनं स्टँडअप इंडिया योजनेची सुरुवात केली आहे. लाभार्थींना या योजनेचा फायदा कशा प्रकारे घेता येईल याचा हा वृत्तांत.
हलाखीची परिस्थिती तसंच समाजाकडून मिळणारी असमानतेची वागणूक यामुळे पोळल्या गेलेल्या व्यक्तींना स्वबळावर उभं राहता यावं या दृष्टीनं केंद्र सरकारनं स्टँडअप इंडिया योजनेची सुरुवात केली. ज्यांच्या डोळ्यात आयुष्यात पुढे जाण्याचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याचं ध्येय आहे त्या लोकांपर्यंत केंद्र सरकारला या योजनेच्या माध्यमातून पोहोचायचं आहे. देशातल्या मागासलेल्या, दुर्लक्षित आणि दलित घटकांना राष्ट्रविकासात समाविष्ट करून घेणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता पाहूया या योजनेची ठळक वैशिष्ट्य. अनुसूचित जाती आणि जमातीतल्या महिलांच्या उद्यमशीलतेला प्रोत्साहन देणं, अनुसूचित जाती जमातीत 2.5 लाख उद्योजक तयार करणं, महिला वर्ग आणि दलित घटकांना व्यवसाय करण्यासाठी 10 लाखांपासून 1 कोटी रुपयांपर्यंत कर्जाचं वितरण करणं, त्याचप्रमाणे 1.25 लाख बँकांनी अनुसूचित जाती जमाती आणि महिला उद्योजकांना विनाहमी कर्ज उपलब्ध करून देणं. या योजनेअंतर्गत बँकांच्या सर्व शाखा अनुसूचित जाती जमाती आणि महिलांना कर्ज उपलब्ध करून देतील. कर्ज घेणाऱ्यांना रुपे कार्ड देण्यात येईल. NCGCTच्या निधीसाठी 5,000 कोटी रुपयांची पतहमी देण्यात येणार आहे. कर्ज उपलब्ध होण्यासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गरजवंतांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि औद्योगिक क्षेत्रात पदार्पण करावं असा सरकारचा मानस आहे. या योजनेत वेब पोर्टल ही सुविधा देण्यात आली आहे, ज्याद्वारे महत्त्वाची माहिती उपलब्ध होतीये. स्टँडअप योजनेमुळे रोजगार निर्मितीला चालना मिळतेय, तसंच देशातल्या महिलांना उद्योजक बनण्याची नवी संधी प्राप्त झाली आहे.
सह्याद्री वाहिनीच्या वतीनं देण्यात येणाऱ्या नवरत्न पुरस्कारांचं आज मुंबईत रवींद्र नाट्य मंदिर इथं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते वितरण झालं. कार्यक्रमाचा प्रारंभ राज्यपाल चे विद्यासागर राव आणि दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, अभिनेत्री जुही चावला आदींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झालं. यंदा या पुरस्कारांचं हे 15वं वर्ष आहे. यावर्षी साहित्यिक विजया राजाध्यक्ष यांना साहित्यरत्न, गायक रामदास कामत यांना नाट्यरत्न, अभिनेते नाना पाटेकर यांना चित्ररत्न, संगीतकार अजय अतुल यांना संगीतरत्न, भाषातज्ज्ञ डॉक्टर विजया वाड यांना शिक्षणरत्न, पत्रकार राधाकृष्ण नार्वेकर यांना रत्नदर्पण, उद्योगपती अनिल जैन यांना रत्नवैभव, सुलेखनकार अच्युत पालव यांना कलारत्न आणि समाजसेवक विजय फळणीकर यांना सेवारत्न या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे हिला पदार्पणातला नवा चेहरा म्हणून विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याचा वृत्तांत येत्या 29 मे रोजी संध्याकाळी 4:30 वाजता सह्याद्री वाहिनीवरून प्रक्षेपित करण्यात येणार आहे. ICC अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे पहिले स्वतंत्र अध्यक्ष म्हणून आज शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ते या पदावर 2 वर्ष राहतील. ICCच्या नव्या नियमांनुसार यापुढे एका व्यक्तीला 2 पदं भूषवता येणार नाहीत. त्यामुळे मनोहर यांनी 2च दिवसांपूर्वी BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. ICCच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनोहर यांनी ICCच्या सर्व संचालकांचे आणि BCCIमधल्या सहकाऱ्यांचे आभार मानले आहेत. ICCच्या घटनेमधल्या विविध सुधारणांना सोमवारी ICCच्या सर्व सदस्यांनी एकमतानं मंजुरी दिली होती. एक नजर हवामानावर.
राज्यामध्ये गेल्या 24 तासांमध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. याच भागात काही ठिकाणी येत्या 24 तासात पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं असेल. पुणे आणि परिसरात येत्या 24 तासात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 26. नागपूर 44 आणि 26. पुणे 39 23. औरंगाबाद कमाल 41, किमान 26. नाशिक 38 23. कोल्हापूर 39 25. रत्नागिरी 35 आणि 27. सोलापूर कमाल 41, किमान 25 आणि अमरावती कमाल 37, किमान 28 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी काँग्रेस उद्या संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार सुब्रमण्यम स्वामी यांच्या विरोधात राज्यसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडणार. दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर मात करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार केंद्र सरकार तातडीनं पावलं उचलणार. देशात न्यायाधीशांची संख्या दुपटीनं वाढवावी या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं मागवलं केंद्राचं मत. जलयुक्त शिवारामुळे संपूर्ण राज्य येत्या 5 वर्षात दुष्काळमुक्त होऊ शकणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. केंद्र आणि राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नसल्याची काँग्रेसची टीका. रंगतदार सोहळ्यात दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या नवरत्न पुरस्कारांचं आज राज्यपालांच्या हस्ते वितरण. आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे पहिले स्वतंत्र प्रमुख म्हणून शशांक मनोहर यांची बिनविरोध निवड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.